मित्र हो, नमस्कार. महाराष्ट्र विधानसभेच्या एकूण निवडणुकीबाबत जनतेच्या मनामध्ये शंका आहे, संशय आहे. भारतीय जनता पक्ष आणि एकूणच महायुतीच्या विरोधात जनमत दिसत असताना लागलेल्या किंवा लावलेल्या या विधानसभा निवडणुकीच्या निकालावर लोकांचा विश्वास अजिबात नाही. लोकसभेनंतर अचानक मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, मतदानाचा टक्कासुद्धा अचानकपणे वाढला. यामुळं जे काही प्रश्नचिन्ह निर्माण झालं ते प्रश्नचिन्ह अजूनही कायम आहे. आणि त्यातच भाजपा आणि देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे घोटाळे करून निवडणूक जिंकले, कशा पद्धतीचा झोलझाल केला याची पोलखोल लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी निवडणूक लढवलेल्या त्यांच्याच मतदारसंघामध्ये अवघ्या पाच महिन्यातच आठ टक्क्यानं मतदारांची वाढ झाली. म्हणजे पाच महिन्यामध्ये तब्बल एकोणतीस हजार दोनशे एकोणीस मतदार वाढले. एवढंच नाही तर काही बूथवर मतदानाच्या दिवशी वीस ते पंचवीस टक्के मतदार वाढले. आणि आता हे सगळं पुराव्यासमोर पुराव्यासह समोर आलंय. राहुल गांधी यांचा एक लेख वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाला आणि महाराष्ट्रात काय देशाच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली. मतदार यादीमध्ये बोगस मतदार घुसवून कशा प्रकारे मतांची चोरी केली आहे हे त्यांनी दाखवून दिलं राहुल गांधी यांनी. आणि एक पोस्ट करून सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची चोरी दाखवून दिलेली आहे, मतांची चोरी. देवेंद्र फडणवीस यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये अचानक झालेली मतदारांची वाढ आणि ते हे याबाबत तर त्यांनी ते सांगितलंच आहे, पण अज्ञात व्यक्तींनी मतदान केल्याच्या नोंदी बूथ स्तरावरील अधिकाऱ्यांनीच केल्या होत्या याची पडताळणी माध्यमांनीही केली. या पडताळणीमध्ये हजारो मतदारांचा पत्ताच नसल्याचं उघड झालं. पण निवडणूक आयोग मात्र गप्प आहे. मग निवडणूक आयोगाचं हे मौन आहे की निवडणूक आयोग या घोटाळ्यात सहभागी आहे असा प्रश्नच राहुल गांधी यांनी विचारला आहे. काय चुकतंय त्यांचं? निवडणूक आयोग असे घोटाळे, असे आरोप फेटाळत आलेला आहे. म्हणजे त्यांच्यावर अनेक आरोप झाले पण ते त्यांनी फेटाळलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी मात्र यावर सारवासारव केली आहे. पंचवीसपेक्षा जास्त मतदारसंघामध्ये आठ टक्क्यापेक्षा जास्त मतदार वाढले आहेत. त्यातले काही ठिकाणी काँग्रेस आणि काही ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी झाले आहेत असं त्यांनी म्हटलं आहे. पण बघा, मतदार यादीमध्ये जेव्हा नव्यानं मतदार समाविष्ट होत असतात ना, तेव्हा त्यांच्या संख्येबाबत निवडणूक आयोगानं काही मार्गदर्शक तत्त्वे आखून दिलेली आहेत.
मतदार यादीमध्ये चार टक्के किंवा त्यापेक्षा अधिक मतदारांची नव्याने नोंदणी जर झाली असेल तर यामुळं वाढलेल्या मतदारांची पडताळणी करायची असते. मतदारांची ही संख्या कशी वाढली याचा एक अहवाल तयार करायचा असतो कोणी मतदान नोंदणी अधिकाऱ्यानं आणि तो द्यायचा असतो. नव्हे, तसा अहवाल देणं त्याच्यावर बंधनकारक सुद्धा असतं, पण याचं सुद्धा पालन झालं नसल्याचं दिसून येत आहे. राहुल गांधी यांनी तर ही मतांची स्पष्ट चोरी आहे असं म्हटलं आहे. या प्रकरणी कव्हरअप करणं हाच खरा तर कबुलीनामा आहे. त्यामुळं मशीन रिडेबल डिजिटल मतदारांची यादी आणि C C T V footage प्रसिद्ध करण्याची आमची मागणी आहे असं राहुल गांधी यांनी म्हटलं. लोकांचा तर विश्वास उडालेलाच आहे हो, पण आता या झोलझालचाही पोलखोल झाली आहे. पण एवढं सगळं होऊन ही पुढं काय होईल का हो? तसं वाटतही नाही आणि तशी आशा अपेक्षाही नाही. कोणाकडून अपेक्षा ठेवणार हो आपण? बघा, याआधी कधीसुद्धा निवडणुकीवर अशा पद्धतीची शंका घेतली गेली नव्हती, अशा पद्धतीचा संशय नव्हता आणि अशा पद्धतीचा निकालही कधी आलेला नव्हता. आता तुम्हीच सांगा मित्रांनो, लोकांचा विश्वास नसेल तर ही कसली लोकशाही आणि कसली निवडणूक प्रक्रिया? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.